हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छान अशी सुरुवात झालेली आहे. आता सकाळचे मला वाटतंय 10:30 11 वाजत आलेत. रुद्रचा आता शाळेत जायचा टाईम झाला आहे. तर त्याच्या आधी मला स्वयंपाक करायचा लागतो. म्हणजे आम्ही गरम गरम करते. चहा नाश्ता आमचा झालेला असतो सकाळीच. त्याच्यानंतर मग थोडंसं काम करते आणि मग स्वयंपाक करते गरम गरम आणि आम्ही दोघं पण जेवतो. तर आज मला भाजी करायची नव्हती, कारण रात्रीची भाजी होती. शक्यतो मी रात्रीचं दुसऱ्या दिवशी खातच नाही, कधीच नाही खात, कारण की जास्तीत जास्त शिळं अन्न खाल्ल्यामुळेच केस गळतात. त्यामुळे मी पूर्णपणे बंद केलं आहे. पण रात्री माझी फेवरेट भाजी होती, म्हणजे शेपूची भाजी होती. आम्ही गेलो होतो असंच बाहेर, तर तिकडे खूप लांब आहे इथून, बरंचसं आम्ही लांब गेलो होतो. तर तिकडे आम्हाला भाजी भेटली रस्त्यावर. त्या शेतकऱ्याच्याच काकू होत्या, तर त्यांच्याकडे होत्या. मला तर दिसलीच नाही, रुद्राच्या पप्पांना दिसली पुढं असल्यामुळं. ते म्हटले हे बघ, एकच होत्या, एक जणीच बसल्या होत्या तिथं असं मध्येच. ते म्हटले हे ते बघ तुझी फेवरेट भाजी. मग म्हटलं थांबा थांबा. मग मी लगेचच ना 30 रुपयाचा जुडा आणला होता. आपल्या इकडं 15ला किंवा 20ला जुडा भेटतो, 30 रुपयाला जुडा भेटला होता. पण म्हटलं ठीक आहे, जुडा म्हणजे एक पेंडी, जास्तही मोठी नव्हती पण भरपूर भाजी झाली होती. मी गरगटा भाजी केली होती, कारण सुकी करायला जास्त नव्हती. मला दोन्ही जरी केली ना तरी पण प्रचंड आवडती. सगळ्यात जास्त मला त्याचा जो सुगंध आहे ना भाजीचा इतका आवडतो ना, बस मी ना करत करतच घेत राहते, वास मला आवडतो जास्त म्हणून. तर मग रात्री गरगटा भाजीच केली होती. ते म्हटले थोडीशी ठेव तुला सकाळसाठी. मग आम्ही थोडी ठेवली होती, नाहीतर मी शक्यतो रात्रीचं जेवण दुसऱ्या दिवशी नाही खात. तर म्हटलं आता मस्त बाजरीची भाकरी करते. रात्रीच करणार होते पण ते नाही खात भाकरी, त्यांना चपाती लागते. मग ते म्हणतात माझं पोट नाही भरत भाकरी केली की. मग रात्री चपातीच केल्या होत्या. तर आता म्हटलं सकाळी छान बाजरीची भाकरी करते. मी 1च किलो पीठ दळून आणते माझ्यापुरतंच, कारण बाजरीचं पीठ ना कडू होऊन जातं, जास्त दिवस नाही आपण ठेवू शकत. त्यामुळं मी 1च किलो आणते आणि 15 दिवसात साधारणतः 2 दिवसातून 1 दिवसातून असं मी करते. एक भाकरी मला खूप आवडते. आणि माझी आता तब्येत पण तुम्हाला ठीकठाक दिसत असेल, त्याचं रिझन पण हेच आहे. कारण आधी ना मी खूप म्हणजे असं आणायचीच नाही. आता इथं आल्यापासून आम्हाला इथं ना पीठ भेटतंय, तर तिथून मग मी डायरेक्ट पीठच घेऊन येते 1 किलो आणि माझ्यापुरतीच करते. भातानं नाही काय होत. मग मी आधी काय करायचे, डाळ भात खा कुठे बाकीचंच खा असं करायची. पण आता मी सकाळचं एक दोन भाकऱ्या तरी करतेच माझ्यापुरता आणि रुद्रपुरती. मग संध्याकाळी मग चपाती करते, जेणेकरून काय होतं ना मस्त असं पोट भरलं जातं भाकरीनं आणि म्हणूनच तब्येत होती माझीसुद्धा. तुम्हाला आता चांगली तब्येत दिसत असेल, जास्तही बारीक नाही आहे. तर बघा त्याच्यानंतर मी साड्या काही बघत होते.
ऑनलाईनच साड्या बघते मी. चाललं होतं आमचं सुरतला जायचं, पण म्हटलं गेलो तरी तिथं एक सिंगल पीस भेटेल का नाही. मला आणि माझ्या जाऊबाईंना म्हणजे माया वहिनीला सेम टू सेम घेणार आहे आणि त्याचसोबत अजून एक एक्स्ट्रा साडी घेऊन त्यांच्या दोन्ही मुलींना मी ड्रेस शिवणार आहे, वन पीस किंवा मग घागरे असे. तर एकूण मला 3 साड्या घ्यायच्या आहेत. तर बघूयात आता माझं ही पहिलीवाली घेऊ राजहंस पैठणी की ही लोटस बॉर्डरची पैठणी घेऊ, मला समजत नाही, कारण की ह्या दोन आता ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि हे ऑनलाईन मी त्यांच्यासोबत बघते. म्हणजे आपल्याला ऑनलाईनही चांगल्या पैठणी, येवलावाले जे आहेत ना ते सुद्धा ऑनलाईन आपल्यासोबत चॅट करतात, व्हिडिओ कॉल करतात, आपल्याला दाखवतात. आपल्याला डायरेक्ट तिथं जायची गरज नाही, ऑनलाईनच आपल्याला दाखवतात. तर एक ताई आहेत त्या पण तेच करतात, त्यांच्याच आहे. तर त्यांनी मला हे काही फोटोज, व्हिडिओज किंवा व्हिडिओ कॉलवरती दाखवलं होतं की असं आहे वगैरे. तर ह्या पैठण्या साधारणतः 3000च्या आसपास भेटत आहेत. तर मला समजत नाही आहे की मी कशी घेऊ. चाललं होतं माझं नऊवारी घ्यायची, पण परत आमच्या इकडचं तुम्हाला माहीतच आहे की किती म्हणजे मला माझ्याकडं माणसं बघत बसायची नाही तरी काय घातली वगैरे असं तसं म्हणायचं. म्हणून बघू म्हटलं नऊवारीचा, पण आधी पैठणी तरी घेऊया, कारण हॉलमध्ये लग्न आहे तर एकाच दिवशी सगळं असेल, त्यामुळे एका साडीमध्ये होऊन जाईल असं चाललं आहे. आणि मायावहिनी पण म्हटल्या तुला जे घेशील तशीच मला घे, म्हणजे आमच्या दोघींनाही सेमच घेणार आहे. तर मला सुचतच नाही की कोणती घ्यावी. त्याच्यानंतर ना इतकं जे घर हे किती पण घासा निघतच नाही फरशी. आणि मला सारख्या तुमच्या कमेंट येतात की थोडं साफ करत जा कामातून वेळ काढून. तर आज मला तसंही क्लिओचं कोलॅबरेशन करायचं होतं आणि क्लिओच्या प्रोडक्ट ना खरंच इफेक्टिव्ह आहेत. मी सांगायचं किंवा बोलायचं म्हणून कोलॅबरेशन करत नाही, खरं तर त्यांचं कोलॅबरेशन मला करूच वाटत नाही. खूप जास्त दमवतात ते, खूप त्रास देतात. कारण की व्हिडिओ जाईपर्यंत, व्हिडिओ अपलोड जरी केला तरी त्यांचं काही ना काही असतं की हे एडिट करा, ते एडिट करा, हे क्लिप बरोबर नाही आली, ते क्लिप बरोबर नाही आली, हे व्यवस्थित दाखवा. आता आपण मी तिला स्पष्ट शब्दात सांगते की माझं भाड्याचं घर आहे बाई आणि इतकी घाण असं घर आहे आणि त्याला व्हाईट सफेद फरशी लागते. जर व्हिडिओ शूट करायचा म्हटलं ना की व्हाईट फरशीवरचा बिफोर आफ्टर समजतं. आता ह्या फरशीवरचं काय बिफोर आफ्टर समजणार होतं काय माहीत, पण तरी पण ना इतका काळा ह्याचा म्हणजे जे ड्रेन निघाला ना, मी खरंच इतकं म्हणजे एकदम चकाचक तर नाही दिसत, पण खूप जास्त घाण निघली. आता मी बघू आता 2-3 दिवसातून वगैरे असं सारखं जर पुसत राहिलं तर अजून निघेल. पण खरंच क्लिओचे प्रोडक्ट खूप मस्त आहेत. तर मी आज जो वापरला ना तो फ्लोअर क्लीनर आहे. पाण्यामध्ये टाकायचा 1-2 टोपण आणि रोज पोछा लावतो तसाच पोछा मारायचा आहे. याच्यामुळे ना माशा वगैरे जर येत असतील तर अजिबात येत नाही. मी फरशी पुसल्यानंतर माझ्या शेजारच्यांना सुद्धा त्याचा म्हणजे विचारत होते का क्या किया है तूने, इतना अच्छी स्मेल आ रही. म्हटलं कुछ नाही, बस पोछा लगाया है. लगेच बाजूचे विचारत होते की एवढा कसं काय वास येतोय. तर मी थोडंसं जास्तीचं लिक्विड वापरलं होतं कारण डागच इतके होते म्हणून सगळं ओतलं. त्याच्यानंतर मग उठले, पार्सल पटपट पॅक करून घेतली, कारण 5 वाजता ते पिकअप करणारे येतात. 5 वाजायच्या आधी मला सगळे माझे पार्सल रेडी करून ठेवावे लागतात आणि रुद्र पण 4:45 वाजताच येतो.
त्यामुळे तो यायच्या आधीच मी सगळं करते आणि थोडंफार राहिलं तर मग तो आल्या आल्या त्याला म्हणते तुझं काय होमवर्क राहिला असेल, क्लासवर्क, तर तो कंप्लीट कर, तोपर्यंत मी माझं उरकते. त्याच्यानंतर मग त्याचे कपडे वगैरे चेंज करून त्याला फ्रेश करते. आणि त्याचे पप्पा पण आता त्याच म्हणजे दोघं सोबतच एकाच टायमिंगला येतात 4 वाजताच. त्यांची पण फर्स्ट शिफ्ट आता चालू झाली, तर दोघांचं आगमन 4 वाजता होतो आणि त्याच्या आधी मला माझी सगळी पार्सल पॅक करून, कटिंग करून, झाडू पोछा सगळं करावं लागतं, कारण त्यांना घर लगेच फ्रेश पाहिजे त्यामुळं. तर एक ज्वेलरी आली होती, कोलॅबरेशनसाठीच आलेली होती कृष्णाची ज्वेलरी, पण इतकं सुंदर म्हणजे ना मी आतापर्यंत खूप हँडमेड ज्वेलरी बघितली, पण ही ज्वेलरी ना खूप मस्त होती, मला प्रचंड आवडली. ह्या कृष्णाच्या ड्रेससोबत पण रुद्राला आली होती ज्वेलरी, पण तरी त्यांना समज त्यांनी दिली होती रुद्रासाठी. तर म्हटलं चला आता घालून फोटोशूट करूया की कसं दिसतंय बघूया. आणि त्याच्या पप्पाचं चाललं होतं की ह्या मोबाईलमध्ये पण त्याची क्लिपा शूट करायच्या, असं शूट करायचं वगैरे वगैरे. तर त्याच्या अजून तब्येत असती ना तर त्याला हार्डवाला ड्रेस आहे ना खूप जास्त छान दिसला असता, पण त्याची तब्येत नाही आहे. तर माझं खूप आता चाललेलं आहे त्याच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं. तसं मी आता त्याला खूप जबरदस्ती खायला पण घालते. आणि एका ताईंच्या म्हणण्यानुसार एक मी ना द्रशासव म्हणून एक औषध आहे, तर ते पण मी त्याच्यासाठी आता घेतलं आहे. त्याने भूक खूप वाढते, भूक वाढते आणि त्याच्यामुळे मग काही पण भाकरी दे, चपाती दे, ते खाल्लं जातं आहे. तर ही ज्वेलरी ना मला प्रचंड आवडली. तसा तो स्कूलमधून आला ना की अजिबात फ्रेश नसतो, खूप जास्त हिरमुडून जातो, कारण त्याची शाळा सुटते 4:30ला, तो येतो 4:45च्या आसपास. आज थोडी लवकर सुटली होती, हाफ डे होता, कारण की 30 म्हणजे महिन्याअखेरला त्यांचा हाफ डे असतो, म्हणजे अर्ध्याच सोडून देतात. तर आज 3:45 वाजताच आला होता तो. इतका हिरमुसून जातो. दुपारची झोपायची पहिल्यापासून दमनमध्ये सवय झाली, आता त्याला किती दिवस झालं दुपारची झोपच नाही, तर मग खूप जास्त थकतो. थोडा खेळला की 6-7 वाजेपर्यंत मग फ्रेश होतो, पण आल्या आल्या तो खूप हिरमुसलेला दिसतो. मग तरी पण म्हटलं चल आता आपल्याला हे करायचं आहे शूट, तर तुला ते करावं लागेल जबरदस्ती, कारण त्याला खूप आवडतं. त्याला ज्यावेळेस मी असं मेकअप करते, त्याला असं लिपस्टिक वगैरे लावते ना थोडंसं छान दिसावं यासाठी, त्याला इतकं आवडतं ना की लगेच पप्पा तुला नाही लावली बघ मला लावली, त्याचं सुरू असतं पप्पासोबत. तर मग बघा हा त्याचा आहे फायनल लुक. जास्त तर नाही मी काय केलं, पण ही ज्वेलरी मला दाखवायची होती, प्रमोट करायची होती. तुम्हालाही घ्यायची असेल ना तर सगळे डिटेल्स ना मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन देईल.
साडी बघा कोलॅबरेशनला आज आलेली होती आणि इतकी सुंदर आहे ना, मला प्रचंड आवडली, कारण जॉर्जेटमध्ये आहे आणि मला आता गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे माझं साड्यांवरती आता खूप जीव अडकला आहे की मला अशी साडी पाहिजे, मला तशी पाहिजे, कारण गावाला जाताना माझ्याकडे साड्या भरपूर पाहिजेत. तर साडीला गोंडे आहेत, पण मी हा आहे ना साडी मी दुसऱ्या सोमवारासाठीच नेसणार आहे, कारण पहिल्या सोमवारी तर आम्हाला जाणं झालं नव्हतं, पण आता आम्ही दुसऱ्या सोमवारी तरी नक्की जाणार आहे. तर पूर्ण साडीवरती ना बघा पारिजातकाची एम्ब्रॉयडरी केलेली आहे, इतकी सुंदर पारिजातकाच्या. आणि हे एम्ब्रॉयडरी आहे, कलर वगैरे नाही निघणार पण नाही आहे. हिचा ड्रेस जरी नंतर मी शिवला ना तरी खूप सुंदर दिसेल. इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे याच्यासोबतचा जो ब्लाऊज आहे ना पूर्ण वर्कवाला ब्लाऊज आहे आणि ही सुद्धा एम्ब्रॉयडरी आहे. हे बघा, पूर्ण ब्लाऊजवरती स्लीव्जलाही येणार, मध्येही येणार, पाठीही येणार, सगळीकडे येणार. खूप सुंदर आहे साडी. तर साडीचा ब्लाऊज शिवला ना मग मी हिचा फायनल लुक दाखवेल. त्यानंतर पर्स आल्या होत्या. तरी बघा यातली पहिली पर्स आहे. इतकीच म्हणजे मी स्वतः सिलेक्ट केली, मला आवडली. याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे होते त्यांच्याकडे डिझाईन, पण मला ही छान वाटली तर मग मी ही वाली घेतली. बघा, बाहेर पण जाताना पण छान यूज होऊ शकते, म्हणजे खूप मस्त आहे पर्स. युनिक असं साडीवरती तर खूप युनिक असा लुक येणार आहे. त्याच्यानंतर बघा त्यांच्याकडे ना अशा खणाच्या सुद्धा पर्सेस अवेलेबल आहेत. फिनिशिंग तुम्ही बघू शकता, आतमध्ये फिनिशिंग मी तुम्हाला दाखवते. आतमध्ये एक छोटा कप्पा आहे आणि इतकं सुंदर असं फिनिशिंग सोबत काम केलं आहे ना त्यांनी, खूप म्हणजे खूप मस्त फिनिशिंग आहे यांची. आणि रेट तर खूपच जास्त रिजनेबल आहे, सगळ्यांना परवडतील असे आणि दिसायला सुद्धा युनिक दिसतात. असं आपण जस्ट बाहेर जातो वगैरे त्यावेळेस पण यूज करू शकतो. तर मी इकडं आणि इकडं एक दोरी लावून घेईल जेणेकरून ती मला यूज व्हावी. मी तर जास्त कुठं बाहेर जात नाही. त्यानंतर बघा ही आहे पैठणीची पर्स, इतकी सुंदर आहे ना, खूपच युनिक आहे. म्हणजे थोडीशी रेट महाग आहे याचा, पण पर्स एकदमच मस्त आहे. आणि लग्नामध्ये मी पैठणी घेणार आहे, सो पैठणीसोबत पैठणीची पर्स म्हणजे माझा काहीतरी वेगळाच हे असणार आहे. तर बघूयात, खूप सुंदर आहे. पण बघा ह्याचंसुद्धा काम, फक्त याचं म्हणजे जी दोरी आहे ना ती लॉंग पाहिजे होती माझ्या मनाने. ही जी शॉर्ट आहे ना आता हिला हातात घ्यावी लागेल. लॉंग असती ना तर अडकवताही आली असती, पण इकडून साईडनं नाही, लॉंग खूप सुंदर आहे. तुम्हाला घ्यायची असेल ना त्यांचे एक वेळ पेज विजिट करा आणि खूप मस्त वाटली मला तरी, ही प्रचंड आवडली. तर चला आता मी हिला लावून ठेवते. खूप छान आहे. तर त्यांचा ID एकदा चेक केलं ना की वेगवेगळ्या भरपूर व्हरायटीज तिथं अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. सगळ्यांचे मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल तुम्ही त्यांना डायरेक्ट इन्क्वायरी करू.
6 वाजेपर्यंत बघा न्यू स्टॉक आपला आला होता खणांचा आणि त्यामध्ये मी काही वेगळ्यासुद्धा गोष्टी ॲड केल्या. तर ही आहे बघा लक्ष्मीचं एम्ब्रॉयडरी. तर हे आपण ना गौराई स्पेशल मी याच्या फ्रॉक शिवणार आहे. कुणाला पाहिजे असेल तर लवकर सांगा, कारण खूप कमी दिवस राहिलेत. आणि हे धागा वर्क आहे, खूप सुंदर धागा वर्क, असं वाटतंय की एकदम ते जिवंतपणा असतो ना तर तो ह्याच्यातून दिसतोय. मला प्रचंड आवडलं. आणि ह्याचं तुम्ही पीस म्हणजे ब्लाऊजही शिवू शकता. ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला ही जी काय एम्ब्रॉयडरी आहे ना तर येईल. पीसच आहे ते, एक एक मीटरचे पीस आहेत, पण एक ह्याच्यामध्ये छोट्या मुलींच्या फ्रॉक आणि सोबत बाकीचा दुसरा अजून काही कपडा यूज करून मी फ्रॉक शिवणार आहे. आणि दसरा स्पेशल ही राहणार आहे आपली. ही सुद्धा एम्ब्रॉयडरी आहे, म्हणजे धागा वर्क आहे, हे सुद्धा खूप सुंदर वर्क आहे. फक्त हे पॉलिस्टर पीसमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे रेट खूप कमी राहणार आहे, स्वस्त राहणार आहे जास्तच हे.
कारण कॉटनच्या फ्रॉक आपण 600 750ला देतो, पण ही कमी राहील, 500 वगैरे किंवा 500च्या कमी जास्तही राहील. त्याचबरोबर माझ्या सगळ्या साड्या पण इथं आलेल्या आहेत बघा. तर गडवाळ साड्या बघा, कलर खूप सारे मी घेतलेत. तर ड्रेससोबत आईला साडी भेटणार आहे, मुलीला फ्रॉक, घागरा काही पाहिजे ते. त्याचसोबत तुम्हाला फक्त साडी पाहिजे असेल तर साडीसुद्धा माझ्याकडून भेटणार आहे. आता मी कमीच मागवला आहे स्टॉक, 5-6 साड्या घेतल्यात. म्हटलं कसा रिस्पॉन्स येतोय त्याच्यानंतर मग आपण साड्यांचा स्टॉकसुद्धा मग मागवून घेऊया. तर त्याचसोबत ना मी पॉलिस्टरचं, कॉटनचं अजून भरपूर कपडा घेतलेला आहे. इथं तुम्हाला इथं दिसत असेल सगळे कलर मी इथं आणलेत आणि यातलासुद्धा तुम्हाला जरा जवळून दाखवते की कसं आहे. तर खूप सुंदर आहे. याची फ्रॉकही शिवू शकतो आपण. मी सुद्धा पॉलिस्टरमध्ये काही शिवलेले आहेत, पण ह्याचं एक असतं की ह्याचे धागे निघत नाही. जो रेशीमचा कपडा असतो ना तर त्याचे धागे निघतात, पॉलिस्टरचं धागे नाही निघत, त्यामुळे ते जरा जास्त चांगलं आहे. भरपूर कलर आहेत, तुम्हाला जर पाहिजे असतील तर हिरवा कलर बरेच जण विचारत होते, तर ग्रीन कलरसुद्धा मी इथं बघा आता स्टॉकमध्ये आणलेला आहे. तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही आता घेऊ शकता. भरपूर सारे ना फ्रेश कलर मी इथं पॉलिस्टरमध्ये सुद्धा घेतलेत. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.